गोवा महामार्गावरती पुन्हा वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. कोकणामध्ये जाणाऱ्या मार्गावर 6 ते 7 किलोमीटरपेक्षा जास्त वाहनांच्या रांगा लागल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. रविवार आणि मे महिन्यातील शेवटचा आठवडा असल्यानं कोकणामध्ये आणि विशेष करून समुद्रकिनारी जाणाऱ्या पर्यटकांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. माणगावमध्ये Mumbai गोवा महामार्गाच्या रखडलेल्या चौपदरीकरणामुळे पर्यटकांचा मेगा हाल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. गेली 14 वर्ष हा महामार्ग रखडलेला आहे. माणगाव बाह्यवळण रस्त्याचं काम रखडलेलं आहे आणि त्यामुळे ही मोठी वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळते. हे दृश्य आपण पाहतोय, कोकणामध्ये जाणाऱ्या वाहनांची गर्दी रस्त्यावरती पाहायला मिळते. मे महिना आणि रविवार असल्यामुळं पर्यटक कोकणामध्ये जायला निघालेले आहेत, मात्र त्यांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. आणि दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे रायगडचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
सलग दुसऱ्या दिवशीही Mumbai गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सध्याची माणगाव बाजारपेठेतील दृश्य आपण पाहिलीत तर मोठ्या संख्येने वाहनं ही रस्त्यावर पाहायला मिळत आहेत. जवळपास 7 ते 8 किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. गेल्या 1.5 तासापासून अशाच पद्धतीची परिस्थिती Mumbai गोवा महामार्गावर आहे. शनिवार आणि रविवार या सुट्टीच्या दिवशी मोठ्या संख्येने Mumbai आणि पुण्याचे पर्यटक जे आहेत ते कोकणात फिरायला येत असतात आणि त्यामुळेच ही वाहतूक कोंडी सातत्याने Mumbai गोवा महामार्गावर होत आहे. जवळपास 1.5 तासापासून अशाच प्रकारची परिस्थिती Mumbai गोवा महामार्ग असेल किंवा मग पुन्हा महामार्ग असेल, अशाच पद्धतीने वाहतूक कोंडी सतत दुसऱ्या दिवशी या ठिकाणी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहेत. महामार्गावर आपण पाहिलं तर पोलीस देखील आहेत, वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र एकीकडे उन्हाचे चटके आणि दुसरीकडे वाहतूक कोंडी यामुळे आता प्रवाशांना जो आहे आणि पर्यटकांना जो आहे तो मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.